हे आपलं डिपेंड आहे, जे काही आपलं उद्याचा जो समाज आहे तो आजच्या विद्यार्थीवरच डिपेंड आहे. आणि याच भावनेतून आम्ही एक राज्यस्तरीय भव्य वक्तृत्व स्पर्धा घेतली होती आणि त्याचा विषयही होता की वंदनीय राष्ट्रसंत जीवन शिक्षण मूल्य तत्वातून विद्यार्थ्यांच्या गोष्टींचा विचार करून आम्ही आमच्या पुनसे सरांनी हा विषय आम्हाला दिला होता. आणि ही नुकताच आता ही राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा पार पाडली. तर तुम्ही तुमच्या मुलांनाही या सहभागी करून घ्या, जेणेकरून तुमच्या पोरांनाही, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्हाला ग्रामगीता माहीत करून का करता, तुम्ही ग्रामगीता माहीत करा आणि तुमच्या लेकरांना द्या. तेव्हा आम्ही जसं बोलून राहिलो तर आमच्या आईबाबांना आम्हाला शिकवलं तेव्हाच आम्ही आज इथं बोलत आहे. आम्ही म्हणूनच राष्ट्र आज मी हिंगणघाटवरून आली, असं वाटलं काहीतरी आत्मीयता वाटली की महाराजांसाठी यावं, महाराजांचा कार्यक्रम आहे तर आपण करावा. तर तुम्ही एकटेच नका येत जाऊ, आपल्या पोरांनाही घेऊन येत जा की जेणेकरून ते बाकीचे जे कार्यक्रम आहेत ते न होता आपला हा सुंदर सोहळा आणखी मोठ्या पद्धतीनं पार पडेल. आणि यात पुढे जाताना मी दोन सत्कार राहिलेले आहे. आजची जी सुंदर अशी रांगोळी महाराजांची जी रेखाटलेली आहे, जे काही काम आहे फ्रंट स्टेजवरचं ते खूप चांगल्या पद्धतीनं पार पाडलं जातं. त्याच्यामुळे बॅकस्टेज कमिटी खूप जास्त महत्वाची आहे. यात आमचे छोट्या छोट्या बंधूंनी फार जास्त आम्हाला मदत केलेली आहे, त्यांचाही येथे सत्कार होणं फार जास्त गरजेचं आहे, कारण त्यांच्या या कार्यामुळेच आपला हा कार्यक्रम खूप छान होत आहे. मी मंचावर आमंत्रित करते जयगोपाल राऊत, यश गजानन साळवे आणि श्रीपाद सावळीकर. सोबतच मी मान्यवरांना अशी विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. माननीय श्री संदीप चिचाटे सर, माननीय श्री दामोदररावजी राऊत सरांना मी अशी विनंती करते. हा योगा करणारे महाराजांना त्रास नसावा. माननीय श्री रवींद्रजी भामकर, तुकाराम महाराजांच्या वेशभूषेत असलेले रवींद्रजी भामकर, चोपदाराच्या वेशभूषेत असलेले अशोकराव तेलरांदे, चोपदाराच्या वेशभूषेत असलेले अशोकराव तेलरांदे, गाडगेबाबांच्या वेशभूषेत असलेले जनार्दनजी खडसे,
हो. टोकन नंबर नाही. ज्या ज्या मंडळाला प्रशस्तीपत्र.
संत गजानन महाराज भजन मंडळ वर्धा.
ना तारुफ, ना तारुफ, ना तकल्लुफ है मगर दिल अक्सर नाम सुनता है तुम्हारा तो उछल पड़ता है, नाम सुनता है तुम्हारा तो उछल पड़ता है. तर मित्रांनो, आपला कार्यक्रम आता शेवटले सूत्र गुंफत आहे, पुष्प गुंफत आहे. तर मी आजच्या आपल्या अध्यक्षीय भाषणासाठी आपल्या कार्यक्रमाचे सर्व सदस्यांची अशी इच्छा आहे की काकांना व्यासपीठावर आमंत्रित करावं व खासदार साहेबांकडून त्यांचा एक छोटासा सत्कार असा करून घ्यावा. हा समितीच्या वतीने. आपल्या समितीचे अध्यक्ष माननीय श्री संजय काका ठाकरे यांचं स्वागत आपले खासदार साहेब करीत आहेत. सोबतच इतर सर्व पाहुणे जे मंचकावर उपस्थित आहेत. सत्कार होताच मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी पुनश्च आपले स्थान ग्रहण करावे आणि आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष संत श्री सयाजी महाराज भोसले यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले अध्यक्षीय भाषण करावे.
ठिकाणी मला बोलावलं, सगळे काही बोलून गेले. नोकर होतो पैशासाठी लोभानी, मग काम करील कोण सैतीचे? सांग गड्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे दिवसेंदिवस. एका दिवशी एका पेपरात दोन लोक, तर 10 पेपरात 10 लोक मरत असतील असं वाटते. अशी परिस्थिती आहे. आणि त्यावेळेस राष्ट्रसंतांनी म्हटलं होतं, जब किसानों की देखी भलाई.